नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक रानडे गांधी आणि जीना, भाग आठ. रानड्यांच्या जन्मदिनाचा समारंभ करीत असतानाच त्यांचे टीकाकार व विरोधी लोक यांच्याकडून कोणती टीका होण्याचा संभव आहे हे आपण विसरता कामा नये. रानड्यांचा जन्मोत्सव करण्याचा मुख्य हेतू काय असे त्यांचे टीकाकार विचारतील. पुढाऱ्यांची पूजा करण्याचे दिवस आता भूतकाळ जमा झालेले आहेत. अशा प्रकारची त्यांच्या युक्तिवादाची रूपरेखा राहील. ज्या अर्थी श्री गांधी व श्री जीना संबंधी चर्चा चालू असताना मी नायक पूजेची निंदा केली, त्या अर्थी आता रानड्यांना नायक पूजेचे स्थानी बसवण्याचा प्रयत्नात मी का सामील झालो असे माझे टीकाकार मला विचारतील. हे प्रश्न समर्पक आहेत. नायक पूजा खऱ्या अर्थाने मरू घातली आहे यात मुळीच शंका नाही. ती कार्लाईलच्या युगातच मरू लागली होती याबद्दल आपला रोष प्रकट करताना तो म्हणतो, हे असे युग आहे की महापुरुषांच्या अस्तित्वाचा स्वीकार ते करत नाही. इतकंच नव्हे तर महापुरुषांची काही आवश्यकता आहे हेच मानायला ते तयार नाहीत. पुढे तो म्हणतो, आमच्या टीकाकारांना एखादा महापुरुष दाखवल्यास ते त्यांच्या आयुष्याचा जमाखर्च पाहण्यास सुरुवात करतात आणि तो सुद्धा त्याची पूजा करण्यासाठी नव्हे तर केवळ त्याचे आडवे उभे मोजमाप करण्यासाठीच. तथापि नेत्यांची पूजा भारतात निश्चितपणे अजून मेलेली नाही. अजूनही भारत हा मूर्ती पूजेसाठी तरी बेजोड असा देश आहे. तेथील कर्मातही मूर्तीपूजा आहे आणि राजकारणातही मूर्तीपूजा आहे. नेतागिरी आणि नेतापूजा आहे आणि नेतापूजा ही दुर्दैवाची गोष्ट असली तरी ती अजूनही भारताच्या राजकीय जीवनातील कटू सत्य आहे. नेतेपूजा ही भक्तांना नीतिभ्रष्ट करणारी व पैशासाठी धोकादायक आहे हे मान्य आहे. जोपर्यंत अशी टीका एखाद्या नेत्याला पूजेला आरंभ करण्यापूर्वी सुचवतो की तुम्ही पूजा करणार आहात तो खरोखरच मोठा आहे की नाही ते तपासून पहा, तोपर्यंत मी अशा टीकेचे स्वागतच करतो. दुर्दैवाने हे काम सोपे नाही, कारण सध्याच्या काळात वर्तमानपत्रे हातात बाळगून थोर पुरुष घडवणे हे फारच मामूली काम झाले आहे. हे बनावट तर नाहीत ना, एवढेच आपणाला अधिक चौकस राहिले पाहिजे हे मान्य आहे, कारण आपल्या या देशात आपण अशा स्थितीला येऊन पोचलेलो आहोत की खिसे कापूपासून सावध राहा असे फलक लावण्याची आपणावर पाळी येऊन टेपली आहे.
महापुरुषांच्या पूजेची तरफदारी करणाऱ्या कलाईलीनेही आपल्या वाचकांना सावधगिरीची सूचना दिली आहे. इतिहासात मोठेपणाच्या पदवीला चढवण्यास आलेले पुष्कळसे तथाकथित महापुरुष केवळ ढोंगी व स्वार्थी माणसे होती. याबद्दल खेद व्यक्त करताना तो म्हणतो, या तथाकथित महापुरुषांनी जगाचा पगार सत्कार फुकटच खिशात घातला, परंतु जगाचे काम काहीच झाले नाही. खरे महापुरुष नष्ट झाले असून असे ढोंगीच पुढे आलेले आहेत. आज भारतातील या दोन महापुरुषांनी ज्याप्रमाणे आपली पूजा व्हावी अशी योजना करून ठेवली, त्याप्रमाणे रानड्यांनी स्वतःवर देवत्व लादून लोकांकडून कधीही सत्काराची अपेक्षा केली नाही. ते असे करू शकले असते? त्यांनी सिनाईचा एखादा गरमागरम संदेश आणला नव्हता. त्यांनी कसलेही चमत्कार करून दाखवलेले नाहीत किंवा दुःखी व भयग्रस्त लोकांना तुरंत सुटकेची त्यांनी आश्वासनही दिली नाहीत. त्यांची नावे जशी प्रभाव आणि भव्यतेची निदर्शक आहेत, त्याप्रमाणे रानड्यांचे नाव इतक्या समर्पणपणे या गुणांचे निदर्शन कधीही बनू शकले नाही. ते कोणाचेही दैवत नव्हते आणि त्यांच्याजवळ मानवी शक्तीच्या पलीकडचे कोणतेही गुण नव्हते. तथापि याची भरपाई करणारेही गुण त्यांच्याकडे होते. रांदड रानड्यांजवळ अशी प्रभावकारी दिव्यता नव्हती, परंतु ते आपल्या एखाद्या अरिष्टाला कारणीभूतही ठरले नाहीत. त्यांच्याजवळ भारताची सेवा करण्यासाठी असे अलौकिक गुण नसले तरी त्यांच्या शिव्या सहन करून त्यांनी देशाला विनाशापासून वाचवले. ते कोणाचे दैवत नसले तरी मूल मूलतः विपर्यस्त आणि अप्रामाणिक अशा बुद्धिवैभवाचे व मनाच्या वृत्तीचे त्यांनी कधीही प्रदर्शन केले नाही किंवा आश्वासनाची बीजे रुजवणाऱ्या व समेट व समेट कठीण करून सोडणाऱ्या वृत्तीचेही प्रदर्शन केले नाही. रानड्यांच्या जीवनात अतिशयोक्ती आणि उधळेपणा मुळीच नाही. एका अतिरेकवाद्यांची भूमिका पत्करून स्वस्त प्रसि प्रसिद्धी मिळवण्याची त्यांची तयारी नव्हती. जनतेच्या देशभक्तीवर भावनांचा खेळ करून त्यांना चुकीच्या मार्गाला लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला नाही. जे मार्ग अपक्व आहेत ते विस्ताराने लंबेचोडे आहेत, पण परिणामतः निरर्थक आहेत, जे मूर्खापासूनही सुरक्षित नाहीत आणि त्यामुळे प्रामाणिक व एकनिष्ठ अशा देशसेवकांच्या माना मुरगळून पुन्हा प्रयत्न करण्यास ते असमर्थ होऊ जातील. अशा प्रकारच्या मार्गाचा पुरस्कार कारणांमध्ये सामील होण्याचे त्यांनी नाकारले.
थोडक्यात सांगायचे म्हणजे आपले चातुर्य दाखवण्यासाठी भर समुद्रामध्ये जहाजाशी खेळ करून आपल्या हस्तलाघवाचे प्रदर्शन करणाऱ्या नावाड्याप्रमाणे रानड्यांचे नेतृत्व होते. थोडक्यात रानडे हे गोठविलेल्या बँक नोटेप्रमाणे नसून त्यांच्यासमोर नम्र होण्याने आपला एखाद्या ढोंग्याची पूजा करीत आहोत असे वाटण्याचे काहीही कारण नाही. दुसरी बाब म्हणजे रानड्यांचा हा जन्मोत्सव म्हणजे केवळ नायक पूजा नव्हे. आपल्या मनातील अफाट कौतुक व्यक्त करण्यासाठी केलेली नायक पूजा ही भिन्न प्रकारची असून आपल्या नेतृत्वाच्या आपल्या नेत्याच्या मार्गदर्शनाप्रमाणे अंधपणाने आचरण करणे ही वेगळ्या प्रकारची नायक पूजा होय. पहिलीमध्ये काहीही वाईट नसून दुसरी निर्विवादपणे अत्यंत भयावह आहे. जे जे उदात्त आहेत त्याप्रमाणे आदर व्यक्त करण्याच्या वृत्तीची निदर्शनं पहिली पूजा असून केवळ खऱ्या थोर पुरुषापर्यंत ती मर्यादित राहते. दुसऱ्या प्रकारची पूजा म्हणजे एखाद्या दुष्ट नोकराने आपल्या मालकासंबंधी बांधलेल्या पूजेसारखी असते. पहिली जन्माशी जन्मानाशी संबंधित आहे तर दुसरी अधःपाताची निदर्शक आहे. कोणाचेही विचार स्वातंत्र्य व आचार स्वातंत्र्य पहिलीमुळे नष्ट होत नाही तर दुसरी अनुयायाला ढोंब्या बनवून सोडते. पहिलीमुळे देश अरिष्टाच्या खाईत लोटला जाण्याची शक्यता नसते तर दुसरीमध्ये ही शक्यता पुरेपूर प्रमाणात असते. सारांश, रानड्यांचा जन्मोत्सव करीत असताना त्याला कुणीही काढून टाकू शकत नाही अशा सर्वोच्च साहेबांची आम्ही पूजा करीत नसून अशा एका नेत्याबद्दल आपला आदर व्यक्त करीत आहोत ही की त्यांनी लोकांना हाकलले नाही तर त्यांना मार्गदर्शन केले. स्वतः घेतलेले निर्णय एखाद्या टीकेद्वारे किंवा जबरदस्तीने टो लोकांवर लादले नाहीत. तिसरी गोष्ट अशी की येथे जन्मलेला जनसमुदाय आपल्या नेत्याची पूजा बांधण्यासाठी गोळा झाले नाहीत. रानड्यांच्या उपपत्तीचा आपणास स्मरण करून देण्याचा हा प्रसंग आहे. माझ्या मते वेळोवेळी ह्या सिद्धांताचे स्मरण आपणाला होत राहणे आवश्यक झाले आहे, कारण त्यांचे सिद्धांत परिणामी मंद असले तरी ते सुरक्षित, मजबूत व खात्री बाळगण्यालायक आहेत. याबद्दल कोणाला शंका असेल तर त्यांनी बिस्मार्क, बेल्फोर आणि मार्ले यांच्या पुढील वक्तव्यांचा गंभीरपणे विचार करून पाहावे. जर्मनीतील एक फार मोठा तत्त्वचिंतक बिमार्क्स म्हणतो बिस्मार्क म्हणतो, राजकारण हा शक्याशक्यतेचा एक खेळ आहे.
इंग्लिश राज्यघटनेवरील बॅझॉटच्या पुस्तकाला जोडलेल्या आपल्या प्रस्तावनेत बेल्फोर म्हणतो, ज्या प्रक्रियेने मध्यकालीन राजेशाहीचं रूपांतर हळूहळू सध्याच्या लोकशाहीमध्ये घडवून आणले, त्या प्रक्रियेमुळे एवढा अधिक फारसा विनाश न करता घडून आला. त्या प्रक्रियेचा पाया आपणास जाणून घ्यायचा असेल तर भौतिक उपपत्तीचा व सिद्धांताचा अभ्यास करण्याऐवजी आपण त्या काळातील लोकांच्या भावना व चरित्राचा अभ्यास केला पाहिजे. ब्रिटिश संस्था जशाच्या तशा स्वरूपात इतर देशातही स्वीकारल्या जाव्या अशी शिफारस करणाऱ्या लोकांनी हे सत्य नेहमी ध्यानात बाळगले पाहिजे. अशा प्रकारचा प्रयोग कदाचित सुरक्षितपणे पार पडू शकणार नाही. घटनांची नक्कल सहजगत्या होऊ शकते, परंतु त्यामागील वृत्तीची नक्कल करता येण्यासारखी नाही. आणि आता वृत्तीची नक्कल झाली तर त्याचे गंभीर परिणाम घडून येतील. समाजाच्या लहानशा सुद्धा मूलभूत बदलांकडे, मग तो वैचारिक असो की संस्थागत असे, तुच्छतेने पाहणे म्हणजे एक प्रकारचा उन्मादच समजला पाहिजे. अशा प्रकारे बदल पुन्हा पुन्हा किंवा तशी शक्यता निर्माण झाली असतानाही घडवून आणण्याची अपेक्षा बाळगणे म्हणजे मूर्खाचा आडदांडपणा होय. लहान सुधारणा या मोठ्या सुधारणांच्या शत्रू असतात, ही फ्रेंच म्हणीही म्हणही याच अर्थाने वापरली जाऊ शकते. अशा पद्धतीने समाजाचा सर्वनाश घडवण्याचा तो उपाय आहे, हेच तिच्याद्वारे सुचवले जाते. ज्या तत्वांवर राजकारणातील यश अवलंबून असते ती हीच तत्त्वे आहेत. रानड्यांनी प्रतिपादन केलेल्या तत्वापेक्षा ती भिन्न आहेत का? ती रानड्यांचे मोठेपण सिद्ध करण्याचीच आहेत. कारण बिस्मार्क, बेल्फोर व मार्ले यांच्या कितीतरी वर्ष आधी रानडे ही तत्त्वे मांडू शकत असते. ज्या पिढीची रानड्यांनी सेवा केली तिने रानड्यांना आपला राजकीय मार्गदर्शक, मित्र आणि तत्त्वज्ञ म्हणून निवडण्यात शहाणपण दाखवले आहे. आजच्या व भविष्यकाळातील पिढ्यांनाही मार्गदर्शक, मित्र व तत्त्वज्ञ म्हणून रानड्यांचा स्वीकार करता येण्यासारखा आहे व त्यातच रानड्यांचे मोठेपण आहे. रानड्यांच्या विरोधात नेहमीच करण्यात येत असलेला एक आरोप आहे आणि मला असे वाटते त्याचा परामर्श घेतलाच पाहिजे. असे म्हटले जाते की ब्रिटिशांद्वारे भारताचे राज्य जिंकल्या जाणे म्हणजे एक दैवी घटना आहे असे रानड्यांना वाटत होते आणि ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली राहण्यातच भारताचे कल्याण असून त्यातच भारताचा खरा उद्धार आहे.
सारांश. रानडे भारतीय स्वातंत्र्याच्या विरोधी होते हा आरोप रानड्यांच्या पुढील विधानावर आधारण्यात येतो. भारतीय लोकांच्या आचरणामध्ये व चारित्र्यामध्ये जी कमतरता आहे ती नष्ट करण्यात विधात्याचा हेतू गृहीत धरल्यावाचून भारतात भारतासारख्या अफाट लोकसंख्या असलेल्या देशाला विधात्याने केवळ बंधनात घालण्याची व दडपून ठेवण्यासाठी इंग्रज अधिपत्याखाली लोटून दिले अशी कल्पना करणे सहज शक्य नाही. आम्हाला याबाबत पूर्ण विश्वास आहे की मुसलमानांचे पाचशे वर्षाचे साम्राज्य नष्ट झाले आणि मुसलमानांकडून सहजपणे पराभूत झालेल्या एतद्देशीय पंजाबी लोकांनी मध्य भारतातील लोकांनी पूर्वीपेक्षाही अधिक भक्कम पायावर आपापली राज्ये उभारली. मुसलमान आणि हिंदू या दोघातही शासनप्रणीत कायदा व सुव्यवस्था यासंबंधी आदर बाळगण्याच्या सद्गुणांचा अभाव होता. या दोघांमध्ये स्वराज्य प्रेमाचा, नागरी जीवनासाठी आवश्यक असलेल्या सद्गुणांचा आणि यांत्रिक कुशलतेचा व वैज्ञानिक संशोधन वृत्तीचा अभाव होता. याशिवाय साहसी शोधाविषयी प्रेम, अडचणींवर विजय प्राप्त करण्याची ईर्ष्या आणि मानवतेप्रती अमर्याद प्रेम या दोघातही नव्हते. आपल्या लोकांना प्र प्रशिक्षण देऊन त्यांच्या पाश्चात्य युरोपियन लोकांच्या बरोबरीला आणण्याची पात्रता जुन्या हिंदूत किंवा जुन्या मुसलमानातही नव्हती. यासाठी शिक्षण पद्धतीची पुनर्रचना करणे आवश्यक झाले होते आणि ब्रिटिश अधिपत्याखाली तिची मागणी शतकापासून पुनर्रचना झाल्याचे व तिचे काय परिणाम घडून आले हे आपण प्रत्यक्ष पाहतच आहोत. या उतार्यावर केवळ ओझरती नजर टाकली तरी रानड्यांवरील आरोप चुकीच्या वाचनामुळे नसला तरी चुकीच्या आधार अर्धावर आधारलेला आहे हे स्पष्टपणे दिसून येते. त्यातील विधाने स्वच्छ व सोपी आहेत आणि अनुमानाद्वारे सुद्धा रानडे स्वातंत्र्याच्या विरोधी होते असा आरोप त्यावरून सिद्ध होत नाही. म्हणून हा आरोप निखालसपणे खोटा असून बिनबुडाचा आहे. या विधानांनी रानड्यांच्या व्यक्तिमत्वात काही बाधा तर निर्माण होत नाहीयेत ना? पण याउलट त्यावरून त्यांचे शहाणपण व दूरदर्शीतत्व सिद्ध होते. या विधानांद्वारे रानडे कोणता उपदेश करू इच्छितात?
त्यांचा मला जो अर्थ समजला त्यावरून पाहता रानड्यांना दोन गोष्टी सांगायच्या होत्या असे मला वाटते. त्यांना पहिली गोष्ट सांगायची आहे की ती ही की ब्रिटिशांशी भारताला अंमलाखाली आणून भारतातील स्वतःची पुनर्रचना करण्याची, नवीन मूल्यांचा पाया उभारण्याची आवश्यकता ती संधी व आश्रय दिला. दुसरी गोष्ट याद्वारे रानड्यांना सूचित करायची होती ती अशी की भारत पूर्णतः एकराष्ट्र विचाराने, श्रद्धेने आणि समान भवितव्याच्या उद्देशाने पूर्णतः एकराष्ट्र झाल्याशिवाय ब्रिटिशांशी भारत सोडून जाणे म्हणजे स्वातंत्र्याच्या नावावर गोंधळाला व अस्ताव्यस्तेला निमंत्रण देणेच होय. ही सत्ये किती मूल्यवान आहेत. प्रगतीची कामना बाळगणाऱ्या देशाला सामाजिक, आर्थिक व राजकीय संघर्षापासून संरक्षण मिळावे व राष्ट्राचा गाडा सुरक्षित चालावा यासाठी मजबूत आश्रय आश्रयाची किती आवश्यकता असते ले लोकांना उमगत नाही. त्या संसदीय संस्था इंग्लंडमध्ये भरभराटीस आल्या, परंतु युरोपच्या अन्य भागात त्या मूळ धरू शकल्या नाहीत. याचे कारण काय असे एकदा दिवंगत प्राध्यापक मेटलँड यांना विचारण्यात आले होते. त्यांच्या उत्तरात या आश्रयस्थानाचे महत्त्व सामावले आहे. ते म्हणाले की हा फरक इंग्लिश खाडीमुळे घडून आला आहे. या उत्तराद्वारे त्यांना असे सुचवायचे होते की जेव्हा इंग्लंड आपल्या राजकीय संस्थांची पुनर्रचना करण्यात व्यस्त होतो त्या काळात या इंग्लिश खाडीमुळेच तो पारकीय परकीय आक्रमणापासून अबाधित राहिला व त्यामुळे लोकांना सुरक्षितपणे देऊन टाकले राजालाही सोयीचे ठरले. अब्राहम लिंकननेही या आश्रयस्थानाच्या महत्त्वावर जोर दिलेला आहे. अमेरिकेतील संस्था कायम स्वरूपाच्या का होऊन राहतात या विषयावर भाषण देताना ते म्हणाले, बोनापार्टच्या सेनापतित्वाखाली युरोप, आशिया व आफ्रिकेतील सर्व देशांच्या सैन्याचे एकवटून अमेरिकेवर आक्रमण करण्याचा हजारो वर्ष प्रयत्न केला तरी त्यांना ओहिओ नदीच्या पाण्याचा एक घोट ही पिता पिता येणे असंभव आहे किंवा नील पर्वताची रांग देखील ओलांडणे अशक्य आहे. या विधानात लिंकनही समाजाच्या पुनर्रचनेसाठी आवश्यक असलेल्या आश्रयस्थानाच्या महत्त्वावर व आवश्यकतेवरच भर देत आहेत. इंग्लंड आणि अमेरिकेद्वारे भारत हा सुरक्षित देश नाही.
तो सताड उघाड असून उघड असून रहदारीच्या रस्त्यावर आहे. मग तो खुशीच्या मार्गे असो, समुद्रमार्गे असो किंवा वैमानिक मार्ग असो. त्याला सुरक्षित आश्रयस्थान नसल्यामुळे देशांतर्गत परिस्थिती सुधारण्याच्या कार्यात तो व्यग्र राहिल्यास बाहेरील आक्रमणाद्वारे सर्वनाश होण्याची त्याला सतत भीती आहे. आपल्या पुनर्रचनेसाठी भारताला एका सुरक्षागाराची तातडीची गरज होती आणि ब्रिटिशांच्या अंमलांचा त्याला सुरक्षागारासारखा उपयोग करून घेता येण्यासारखा होता. भारताला त्याची त्याची नितांत आवश्यकता होती व जे इंग्रजी साम्राज्य देऊ शकत होते अशा आश्रयस्थानाचे महत्त्व आपल्या देशवासियांना लक्षात घेण्याचे आवाहन रानड्यांनी केले यात त्यांचे शहाणपण दिसून येत नाही असे कोणीतरी म्हणू शकेल. पारतंत्र्यात असलेले राष्ट्र गुलामगिरीच्या बेडी सोडून आलेले स्वातंत्र्य घोषित करण्यासाठी नेहमी उत्सुक असते असा विसर बहुधा पडत असतो. हे तरतंत्र परतंत्र राष्ट्राच्या आंतरिक अवस्थेवर अवलंबून असते. परतंत्र राष्ट्र एककेंद्री असू शकते. ते अनेक विभागांनी मिळून बनलेले असू शकते. हे विभाग कधीही एका एककेंद्री होऊ शकणारी नसून किंवा ते विभाग सध्या जरी अखंडपणे एकत्रित झाले नसतील तरी बऱ्याच काळापर्यंत एककेंद्रीय ठेवले तर एक अखंड राष्ट्र बनू शकतील असे असू शकते. अशा तऱ्हेने पारतंत्र्याची बेडी तोडण्याचे काय परिणाम होऊ शकतील हे परतंत्र राष्ट्र त्यांच्या अंतर्गत स्थितीवर अवलंबून असते. जे राष्ट्र एकसंघ आहे त्याला गुलामगिरीच्या बेड्या तोडणे कदाचित सर्वतऱ्हेने उप उपकारक ठरू शकेल. ज्या राष्ट्रांचे विधान कधीही एकसंघ होण्याची शक्यता नाही ते पाहणाऱ्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. परंतु तिसऱ्या प्रकारच्या राष्ट्राच्या बाबतीत मात्र निश्चित होते. ते घातकच होऊ शकते आणि अपरिपक्वतेच्या स्थितीत पारतंत्र्याची बेडी तुटल्यामुळे एरवी हे ती नष्ट होऊन विघटनाचीच निश्चिती निर्माण करत होती. अशा स्थितीत ते एक स्वैराचारी कृत्य ठरते. आपल्या देशबांधवांच्या लक्षात आणून देण्याचा रानड्यांनी त्या त्याबद्दल प्रयत्न केला तो हा दुसरा धोका होय.
ही जाणीव करून देण्यात रा रानड्यांनी शहाणपणा केला नाही असं कोणीतरी म्हणू शकले आहे. याच्या आवश्यकतेबद्दल ज्यांना शंका असेल त्यांनी फक्त चीनकडे नजर फेकावी. चीनची क्रांती होऊन गेल्याला आता तीस वर्ष पूर्ण झाली आहे. चीनी जनतेत स्थैर्य आले आहे नाही. चीनची सुरू झालेली क्रांती केव्हा थांबणार असे चीनी जनता विचारित आहे आणि ज्यांना चीनमधील परिस्थितीचे ज्ञान आहे ते कदाचित पुढील शंभर वर्षामध्ये असे त्या प्रश्नाला उत्तर देण्यावाचून अन्य काही ठरू शकत नाहीत. संपूर्ण चीनी जनतेचा विश्वास संपादन करणारे स्थित सरकार चीन स्थापू शकला काय? मुळीच नाही. सत्य सांगायचे म्हणजे चीन पूर्वी कधीही नव्हता इतका आज क्रांतिकारक, विघटित व अस्ताव्यस्त अशा प्रकारचा देश आहे. क्रांतीने अशा प्रकारचा गोंधळ माजवलेला आहेत की त्यांचे स्वातंत्र्य धोक्यात आले आहे. चीन या गोंधळातही आपले स्वातंत्र्य गमावून बसला नाही. याचे कारण म्हणजे त्याला इतके शत्रू आहेत की त्याला कोणी गिळंकृत करावे याबद्दल त्याला निर्णय होऊ शकला नाही. ही परिस्थिती बऱ्याच भारतीयांना माहीतच आहे. चीनची क्रांती ही एक घोडचूक होती हे यु युआन शी के याचेच मत आहे. चीनची जनता लोकशाही सरकारासाठी परिपक्व आहे की नाही किंवा सध्याच्या परिस्थितीत चीनी जनतेला लोकशाहीचा स्वीकार करता येण्यासारखे आहे की नाही याबद्दल मला शंका वाटते. मर्यादित राजेशाही जर स्वीकारण्यात आली तर परिस्थिती पूर्ववत होईल व अधिक वेगाने स्थैर्य येईल, परंतु तर जर येथील बुद्धिवंतांनी परिस्थितीशी मेळ न घालणाऱ्या एखाद्या प्रायोगिक सरकारचा स्वीकार केला गेला तर मात्र असे स्थैर्य येण्यास वेळ लागेल. सध्याच्या राज्याचे अस्तित्व टिकवून ठेवण्याची बाजू घेण्यात माझा एकमेव हेतू हाच आहे की घटनाबद्ध लोकशाहीवर माझा विश्वास आहे. जर दुसऱ्या पद्धतीचा आपण स्वीकार केला तर सध्याच्या राज्याच्या सर्वोच्च जागी सर्व लोकांना मान्य होईल शकेल असा कोणीही नाही. या संकटप्रसंगी चीनला खंडित होण्यापासून आणि तदनंतर उद्भवणाऱ्या अनेक धोक्यापासून वाचवावे एवढाच माझा हेतू आहे.
चीनमधील परिस्थिती केवळ उदाहरणच नव्हे तर आपणासाठी एक धोक्याची सूचना आहे असं ज्यांना वाटते ते रानड्यांनी स्वातंत्र्याच्या विरोधी केल्याबद्दल खुश होऊन म्हणतील की परिपक्वतेच्या क्रांतीचे दुष्परिणाम पाहू शकणारी व आपल्या देशबांधवांना तशी पावले न उचलण्याची धोक्याची सूचना देण्याची दूरदृष्टी रानड्यांजवळ होती. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.